कारवाई आता सुरू.
मान्य विरोधी पक्षनेते.
सभापती महोदय, मान्य सदस्य राजन सिंगजीचा प्रश्न एक स्वतंत्रपणे फक्त अनधिकृत बांधकामाविषयी माझ्या माहितीप्रमाणे, आणि तुम्ही हॉटेल किनारा याच्यामध्ये ओढताय, सिटी किनारा, हे फक्त याचं फायर सेफ्टीचं नव्हतं म्हणून या घटना घडलेल्या आहे, म्हणून हे प्रकरण कोर्टात गेलेलं आहे. बाकी बांधकाम परवाना त्या हॉटेलचा होता. विषय असा आहे, जो हंसराज सिंह त्याला उत्तर मंत्री महोदय देतच नाहीये. म्हणजे 108 हॉटेल्स आणि 81 लॉजिंग बोर्डिंग आहे, या इनलिगल आहे, अनधिकृत आहे. तुम्ही 23 वर निष्कासन केलं म्हणता, पूर्ण निष्कासन झालेलं नाही हेही तुम्हाला सांगतो मी. कुठंतरी 4 भिंती ते एक भिंतीला धक्का लावायचा जेसीबीचा आणि निष्कासन झालं असं सांगायचं. याच्यातलं मी दाव्यासहित सांगतो, माझ्याकडे फोटोग्राफ्स आहे. आणि 73 प्रकरणं एकाच वेळेस न्यायप्रविष्ट होतात आणि त्याला स्टे कसा मिळतो? मुंबई महापालिकेत या अधिकाऱ्यांची चयन आहे सभापती महोदय. खरं तर याला कोणत्या नोटीसची गरज नाही, महापालिका पाडू शकते या सगळ्याला. 73 प्रकार आता आमच्या संभाजीनगरात चालू आहे, 1200 अतिक्रमणं पाडले, कोणते नोटीस न देता 1200 अतिक्रमणं पाडले, ठीक आहे पाडले, पण इथेही मग याला नोटीसची गरज काय? 73 प्रकरण न्यायप्रविष्ट कसं होऊ शकतात आणि आता हा किनारा आणायची गरज काय होती? थोडक्यात हे अधिकारी चुकीचं ब्रीफिंग करतात. मुद्दा बेसिक 108 हॉटेल आणि 81 लॉजिंग बोर्डिंग इन.